समोर येते. भारतीय शेअर बाजारात ब्लॅक मंडे घोषित करावा लागेल अशी परिस्थिती आहे, कारण निफ्टी 900 तर सेन्सेक्स 3000 अंकांनी कोसळलेला आहे. आत्ताची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी, एकीकडे अमेरिकेनं ज्या पद्धतीनं टेरिफ लागू केलेला आहे आणि त्याला जसास तसं उत्तर देण्याच्या नादात चीननं सुद्धा तशा स्वरूपाचे पर्सेंटेज लावलेले आहेत आणि ते कर लावल्यामुळे हा परिणाम आपल्याला बाजारामध्ये पाहायला मिळतोय. अधिक माहिती घेऊयात निनाद झारे यांच्याकडनं. निनाद, ज्या पद्धतीची अपेक्षा वर्तवली जात होती तशीच स्थिती दिसतीये, भारतीय शेअर बाजारात ब्लॅक मंडे दिसतोय.
जगभरातल्या बाजारांसाठी हा आजचा सोमवार जो आहे तो ब्लॅक आहे असं म्हणायला हरकत नाही. भारतीय बाजार जगापासून वेगळा नाही, त्यामुळे निफ्टी साधारण 5% घसरलेला आहे, सेन्सेक्स सुद्धा 5% घसरलेला आहे. म्हणजे अंकात सांगायचं झालं तर निफ्टी साधारण 1000 अंकांनी खाली आहे शुक्रवारच्या तुलनेत आणि सेन्सेक्स साधारण 3000 अंकांनी खाली आहे शुक्रवारच्या तुलनेत. म्हणजे सेन्सेक्स त्या दिवशी 75,500च्या आसपास होता, तो आता 71,500च्या आसपास आहे आणि निफ्टी 22,000च्या खाली घसरलेला आहे. ही जी घसरण आहे ती इलेक्शन डे म्हणजे ज्या दिवशी आपल्याकडे लोकसभेचा निकाल लागला त्या दिवशी 22,200च्या आसपास निफ्टी घसरलेला होता, 4% घसरलेला होता त्या दिवशी. त्यानंतरची ही सगळ्यात मोठी घसरण म्हणावी लागेल. सगळेच शेअर म्हणजे निफ्टीमध्ये साधारण 50 शेअर असतात, त्यापैकी 49 शेअर्स आज रेडमध्ये आहेत आणि प्रामुख्याने IT कंपन्या ज्या आहेत त्या सगळ्यात मोठी 2 नंबरची कंपनी इन्फोसिस असेल किंवा टाटा स्टील असेल किंवा टाटा मोटर्स असेल, हे सगळे जे परदेशी व्यापार करतात किंवा निर्यात करतात आपल्या प्रॉडक्टची, त्या शेअर्समध्ये मोठ्या प्रमाणात घसरण आहे. इन्फोसिस साधारण 10% घसरलेला आहे, टाटा स्टील 10% घसरलेला आहे, या सगळ्या हिंडाल्को 10% घसरलेला आहे. हे बड्या कंपन्या ज्या आहेत त्या सगळ्या कंपन्यांचे शेअर्स घसरत आहेत. त्याचप्रमाणे मिडकॅप कंपन्या ज्या आहेत त्या सुद्धा मोठ्या प्रमाणात घसरलेल्या पाहायला मिळतात. काही वेळापूर्वी ज्या भारतीय बँकांचे जे शेअर्स होते ते ठीकठाक होते, म्हणजे पडलेले नव्हते, पण काही क्षणामध्ये पुन्हा एकदा बँक निफ्टी सुद्धा घसरलेला आहे. वरच्या पातळीवरून साधारण 600-650 अंकांनी बँक निफ्टी सुद्धा घसरला आहे. 50,000च्या खाली, 50,000च्या अतिशय महत्वाच्या लेवलच्या खाली बँक निफ्टी सुद्धा घसरलेला आहे. त्यामुळे ही घसरण आता दिवसभर वाढतच चालते की काय अशी भीती व्यक्त होते. प्रज्ञा,
नक्कीच. मात्र ज्या पद्धतीचे आता आपण बघतोय की 4% खाली निफ्टी 50 सुद्धा आलेला आहे आणि अशा स्वरूपाचे घसरण दिसते आहे, मात्र आत्ताशी बाजार सुरू झालेला आहे, येत्या काळात काही बदल अपेक्षित आहेत का? थोडेफार स्थिरस्थावरता ही दिसू शकेल का?
आपण जर पाहिलं तर गुरुवारपासून ही घसरण सुरू झाली. गुरुवारपासून ही घसरण सुरू झाली आणि त्याच्यानंतर तीन दिवस झालेले आहेत. गुरुवारी ही घसरण थोडीशी मर्यादित होती, त्यानंतर शुक्रवारी घसरण वाढली आणि मग पुढे ही घसरण आता आज बघायला मिळते 5%ची. साधारणतः आता आपण जर पाहिलं तर निफ्टी आणि सेन्सेक्स हे दोन्ही निर्देशांक साधारण वरच्या पातळीवरनं म्हणजे गुरुवारच्या पातळीच्या तुलनेत साधारण 8-8% खाली घसरलेले आहेत. त्यामुळे आता ही घसरण कुठे थांबतेय का किंवा तिथून खालून खालच्या पातळीवर काही खरेदी येते का हे आपल्याला बघावं लागेल. बाजार जसा जसा पुढे जाईल त्यावर क्लॅरिटी येईल. पण आत्ता तरी परिस्थिती घबराट आहे बाजारामध्ये, भीती आहे आणि फिअर आणि ग्रीड या दोन गोष्टी आपण जर बाजाराच्या बाबतीत पाहिल्या तर त्या अतिशय महत्वाच्या असतात. जेव्हा बाजारात भीती असते तेव्हा बाजार कोसळतो, ग्रीड असते तेव्हा बाजारात घेण्याची हाव असते. 26,000च्या पातळीवरती जेव्हा बाजार होता तेव्हा लोकांमध्ये खरेदी करण्याची रेस लागली होती आणि आता बाजार घसरतोय त्यावेळी लोक खालच्या पातळीवर विकतायत. त्यामुळे परिस्थिती यापुढची काय असेल हे आत्ताच सांगणं कठीण आहे. आपल्याला थोडी वाट बघावी लागेल क्लॅरिटीसाठी.
नक्कीच नक्कीच. इंडिया विक्स या एकाच अर्थात सेक्टरमध्ये आपल्याला पाहायला मिळते की चांगला शेअर रेट वाढताना पाहायला मिळतोय, मात्र बाकी सगळीकडेच पडताना दिसतोय सध्या शेअर. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी निनाद.